माझ्यासोबत अ, बजरंग बाप्पा आहेत. बाप्पा, या ठिकाणी आपण तळ ठोकून परळीमध्ये डोअर टू डोअर आपला प्रचार सुरू आहे.
का परळीच्या जनता एवढी स्वाभिमानी आहे. परळीच्या जनतेला मागच्या दोन निवडणुकीमध्ये मतदान करता आलं नाही, त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये त्यांना मतदान करण्याची उत्सुकता आहे. त्याच्यामुळं परळीच्या जनतेने यावेळेस निवडणूक हातात घेतलेली, ते कुणाचंही काय ऐकणार नाहीत. फक्त एकच म्हणते, तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आणि या निशाणीच्या पुढचं बटन दाबून आम्ही भरघोस अशा मतानं यावेळेस तुतारीच्या माणसाला निवडून द्यायचं असं सर्वांची चर्चा आहे. त्याचं कारण असं आहे की मागच्या लोकसभेच्या निवडणुकात त्यांना मतदान करता आलं नाही, विधान विधा विधानसभेच्या निवडणुकालाही त्यांना मतदान करता आलं नाही. त्याच्यामुळे ही जी अन्याय, अत्याचार, गुंडगिरी, दादागिरी एकदा संपुष्टात आणायची आणि या दं गुंडगिरी दादागिरीला एकदा तिळमात देऊन आपल्याला पुढची दिशा ठरवायची असं या मतदारांनी ठरव ठरवलेलं असल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये दोन तारखेला आमच्या निशाणीसमोर मतदानरूपी आशीर्वाद देणार आहेत आणि आमचा तीन तारखेला नगराध्यक्ष या नगरीचा नगराध्यक्ष होणार आहे.
गुलाल
गुलाल आमचाच आहे, नक्की खात्री आहे.
नक्की खात्री आहे? बरं बाप्पा, या ठिकाणी
मी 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 लोकसभेला पण सांगत होतो मीच खासदार होणार. मी आजही सांगतो की परळीचा नगराध्यक्ष आमचाच असणार.
बाप्पा या ठिकाणी राम खाडे यांच्यावर हल्ला झालेला आहे, त्यांची प्रकृती चिंताजनक आहे.
ही भ्याड हल्ला झालेला आहे. आष्टी विधानसभा मतदारसंघाचा आमचा अध्यक्ष असणारे रामजी खाडे यांच्यावर भ्याड हल्ला रात्री उशिरा झालेला आहे. ते मला सकाळी कळला, मी इकडे येत असताना मला कळला. त्याची चौकशी करा म्हणून मी एस पी साहेबांना बोललेलो आहे. एस पी साहेब पण त्याच्यात स्वतःही जातो बोललेत आणि त्यांची पूर्ण यंत्रणा ती तपासात आहे. मी माननीय मुख्यमंत्री असतील, जी गृहमंत्री आहेत त्या राज्याचे, त्यांनासुद्धा पत्र देणार आहे. एस पी साहेबांना दिलेलं, त्याची चौकशी झाली पाहिजे. याच्यात जे जे कोण गुन्हेगार असेल ते गुन्हेगारांना लवकर अटक झाली पाहिजे.
मतदारांचा कौल कसा आहे बाप्पा? कारण डोअर टू डोअर आपण जात आहेत.
अहो आता मतदारांचा कौल तुम्हाला दिसतोय ना, ही बघा ना, हजारो माणसं एका वार्डाच्या रॅलीत आहेत. पाच पाच हजार मतदान आहे आणि हजार म्हणतं माझ्या रॅलीत आहेत. याचा अर्थ काय होतो, एका वार्डाचं मतदान पाच हजार आणि माझ्याबरोबर कमीत कमी हजार माणसं आहेत. म्हणजे याचा अर्थ काय, अख्ख्या परळीच्या जनतेनं ठरवलं की यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचा नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक निवडून द्यायचे. खूप खूप धन्यवाद.
हे होते या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणे. त्यांना देखील खात्री आहे निश्चित परळी नगरपालिकेवर या ठिकाणी त्यांचा झेंडा फडकेल असा या ठिकाणी विश्वास बजरंग बाप्पा सोनवणे यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.